ह्या सगळ्या उत्तम सायकलमध्ये बेसिकली चहाचं स्थान कुठे असतं? म्हणजे बरेच वेळा असं होतं ना, सकाळ झाली की अगदी कोणालाही, म्हणजे ज्याचं sugar नॉर्मल आहे, बीपी नॉर्मल आहे, पण तो थोडा जाडा आहे, चहाची त्याला तलफ येतेच.
बरोबर.
तर अशा वेळेस चहा खरंच सोडावा का? म्हणजे तुम्ही काय सजेस्ट करा?
बरं, नाही आता कसं झालं, बरं झालं हा चांगला प्रश्न विचारला, की दोन जेवणांच्या मध्ये काय हा प्रश्न राहिलाच होता. तर दोन जेवणांच्या मध्ये नॉन डायबेटिक असेल तर पाणी चालतं, घरी बनवलेलं पातळ ताक, 2 चमचे दह्यात ग्लासभर ताक बनवायचं, कुठलाही फ्लेवर नसलेला green tea, black tea, black coffee चालते, 25% दुधाचा पातळ चहा कॉफीसुद्धा चालते, शहाळ्याचं पाणी दिवसातून एकदा पिलं तर चालतं, मलई खायची नाही, एक tomato खाल्ला तरी चालतो दिवसभरात, हे नॉन डायबेटिकसाठी. आणि डायबेटिक प्री डायबेटिक असेल तर पाणी, नंतर ताक पातळ आणि without flavour green tea, black tea, black coffee एवढी परवानगी आहे. कशात साखर, गूळ, मध, sugar-free टाकायचं नाही आहे. त्याच्यामुळे तुमचा प्रश्न, तुम्हाला किती वेळा तुम्ही black tea प्या, काही अडचण नाही. तुम्ही नॉन डायबेटिक असाल तर 25% दूध टाकूनही प्या, तरी बिघडत नाही.
नाही, पण सकाळी उठल्यानंतर उठल्या उठल्या जो चहा लागतो, तर सकाळी उठल्यानंतर green tea चालतो का, प्यावा का? कारण त्याच्याबद्दल उलट सुलट मतप्रवाह आहेत.
बरोबर आहे. तर मी जे काही सांगतो हे मी घ्या म्हणून सांगितलेलं नाही. माझं म्हणणं असं आहे की पाणी सगळ्यात उत्तम आहे, पण हे चालतं. आता तुम्हाला green tea प्यायची सवय आहे तर तुम्ही प्या, मी green tea प्यायला सांगत नाही, मी तुम्हाला हे चालतं म्हणून सांगतोय, कारण याने insulin तयार होत नाही.
अच्छा,
माझा कन्सर्न insulin चा आहे. आणि तुम्ही जर तुम्हाला green tea आवडत असेल आणि तुम्ही पिऊ शकता, असं काही नाही.
नाही, पण ग्रीन टीच कशाला? मी म्हणतो की म्हणजे black tea, तर ब्लॅक टीनं सुद्धा insulin होतं तयार.
ब्लॅक टीने नाही होत. म्हणजे आम्ही जे प्रयोग केले व्हॉलंटियर्स, त्यात लक्षात आलं की बा ब्लॅक टीने होत नाही.
म्हणजे कुठलाही, म्हणजे सकाळी उठल्यानंतर दूध घालून चहा पिण्याच्या ऐवजी जर black tea प्याला तर त्याचा, आणि जर तुम्ही म्हणजे जर तुम्हाला sugar असेल तरी सुद्धा नुकसान नाहीये त्यांना.
हो हो, नाही नाही, नुकसान नाही आहे. insulin निर्माण होत नाही, त्यामुळे तुम्हाला नुकसान नाही आहे. आणि ब्लॅक चहाचा तसा दुष्परिणाम फार नाही आहे काहीच. म्हणजे मागे मी जेव्हा लेख लिहायचो तेव्हा मी चहा कसा चांगला आहे याच्यावर एक लेख लिहिला होता, आणि मी असं म्हटलं होतं की दुसऱ्या वेळेला मी चहा कसा वाईट आहे याच्यावर एक लेख लिहीन. दुर्दैवाने मला चहा वाईट का आहे ह्याच्याविषयी पुरेशी माहितीच मिळाली नाही. फक्त पोटाची गडबड होते काही लोकांना, बाकी सोडलं तर चहाने असे फार दुष्परिणाम होतात असं नाही.